मध्ये पण आहे ना मीठ. काय झालं?
अरे अक्षय चोली के पीछे क्या है?
तेरी नानी माय. तेरी नानी माय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या युट्यूब चॅनलवर रोमिंग गाय. खूप दिवसांनी आपली व्हिडिओ येते आणि आज आपण आलेलो आहोत, म्हणजे लास्ट लास्ट इयरला पण आम्ही इथे आलेलो, पण मला व्हिडिओ करायला जमली नाही. आता आपण इथे आलेलो आहोत मुरबाडमध्ये. आपला मित्र आहे इथे मुरबाडमध्ये, आदेश भोईर. खूप दिवस झालेत व्हिडिओसुद्धा आलेली नव्हती आणि आम्ही बाहेरसुद्धा कुठे गेलेलो नव्हतो, त्यामुळे एक प्लॅन बनवला आम्ही छोटासा. chickenbiryani बनवायची आपल्याला आज. चिकन सिक्स्टी फायचा थोडासा बेत आहे, तर पाहूया आता आपलं किती वाजेपर्यंत आटपतंय, कारण का आपल्याला इथून पुन्हा बदलापूरला जायचं आहे. दीड तासाचा रोड आहे मुरबाड ते बदलापूर.
एक मिनिट थांबा, क्लिप काढू द्या, क्लिप काढू द्या, थांबा. अहो थांबा, अहो पाणी.
इथे आपला एक <laughs> नाही नाही इथे स्विमिंग पूल आहे इथे समोर.
ईटीपी आहे, ईटीपी आहे मित्रा, ईटीपी आहे.
लास्ट इयरला आम्ही इथे ह्या साईडला पोपटी लावलेली, हे कौल फ्राय केलेला आणि इथे आम्ही बसलेलो असे खायला लास्ट इयर. या साईडला सध्या आता आम्ही त्या साईडला करतोय, तिथे चूल पेटवणार आहोत.
माझ्या बोलायचं बंद होईल.
बोल आता. आता आपण आता कुठे आलेलो होतो आपण?
माझा मेल कोण टाईप करणार? आपण कुठे आलेलो? तो मजा घेत होता तुझी.
मुरबाडला चिकन मसाला पण टाका.
आता आपण आलेलो आहोत मुरबाडला.
कशासाठी?
आई
मला का असं वाटतंय ना, ह्याला ब्लॉग मध्ये घ्यावं असं वाटतं जास्त करून.
क्लिअर कट दिसतो पण नाही.
बघ ना काय खतरनाक आहे, बघ ना.
आम्ही असं
ओव्हर फ्लेवर पण नको ना.
दोन मिनिट जरा. तर
कॅमेरा.
आता सगळी तयारी आपली झालेली आहे.
अरे कागदची गरज नाही ते.
इथे बिर्याणीचं झालेलं आहे. ए, त्याला इंग्लिशमध्ये काय बोलतात?
Marination.
Marination. या ब्रो, आपण आपण मॅरिनेशन केलेलं आहे सगळं.
मॅरिजेशन करशील बघ.
इथे chickenbiryani आहे, तिकडे आपली आहे chicken sixty five
Sixty nine
अक्षयकडे बघून काय बोलतोय?
chicken sixty nine आहे, sixty nine.
Sixty nine recipe made by Sahil sir and Mulla Taufiq Mulla.
and Taufiq Mulla.
हे माचीस पेटवतो ना, एक क्लिप काढा जरा. कोण काढतंय?
ए गर्दुल्ल्या.
अरे बस.
थांब की.
आता स्वतः साहिल झावरे, स्वतः साहिल झावरे चूल पेटवणार आहेत.
अरे हा आपण आहे, आपण आहे. हा लसूण लसूण.
मलेशिया रिटर्न चूल पेटवतोय इंडियामध्ये येऊन.
सुशी खाणारा काय खातो? मलेशियाला आग नव्हती लावत काय? काय रे
भाई असंच नाही, तू अलग आग लगात आहे, ये अलग आग लगात आहे.
टोपल हे लावायला लागेल ना माती. हो
आदेश तुला बोलवतोय तो.
हो बाबा, आम्हीच आहे. तरस गांजा मेरे को प्यारा.
कसं शिजून जातो ते चिकन.
चला आता आपला बासमती राईस रेडी आहे. बासमती राईस रेडी आहे.
आपला बासमती राईस आयला बसून तिकडे होता.
हा, इकडे आपल्याला सेवन्टी पर्सेंट शिजवायचा आहे भात आणि नंतर इकडे बिर्याणीमध्ये.
ए सॉल्ट ते मीठ टाकतात.
मस्त आहे.
अरे चांगलाच पेटला की तू मोठा लाकूड.
मला तीन चार लावलेत म्हणून.
ए थोडा अजून पाहिजे,
नाही पूर्ण जास्त नाही टाकत आपल्याला मीठ.
थोडे टाक ना बाबा.
त्या मॅरिनेशन मध्ये पण आहे ना मीठ. काय झालं?
त्यामुळे तिकडे मग सिक्स्टी फाय तेल लगेच काढेल.
आम्हीच दोघं मेल्यात.
काय गरज नाही.
तीस मिनिट ठेवा. किती वेळ किती वेळ ठेवावं लागेल दमला?
ये ये रे ये.
वीस मिनिटं तरी कमीत कमी.
वीस वीस तीस मिनिट.
याला घे ना आपला माणूस नाही तो बसत नाही
म्हणजे ते विस्तू
हा नुसतं काढून
कॅमेरामध्ये, तो बाहेर जातो.
तो आलेला आहे मागाशी.
It is called as a body shaming, bro.
पहिले सुरुवातीला ठेवायची पाच मिनिटं.
वरण पण टाकू परातीवर दिसतो.
And also he's a
नाही काही गरज
एवढं ते
living in a Mumbra.
नाही, पाच मिनिटं लावायची.
ब्लॉगमध्ये इंग्लिश बोलू नको का?
हा
पाच मिनिटानंतर ते आपल्याला कळतं ना की आता कारण भात पण गरम असेल ना
हा मग लाकडं
Shut up.
तिकडे.
काढून घ्यायचं.
चोली के पीछे तेरी अम्मा है, माहिती है ना?
अक्षय तेरी नानी माय.
चोली के पीछे क्या है?
तेरी तेरी नानी माँ है.
हो हो प्रोफेशनल.
सेठ ये हमको सबको छेड़ता रहता है, हम सबको पूछता है चोली के पीछे क्या है.
अच्छा
चमचा नाही उचलला ना, चमचा नाही आणला का?
मी तुला आत्ता प्रोफेशनल बोललेलो, आत्ता प्रोफेशनल बोललेलो मी तुला.
थांब ना, उचलू ना आपण.
हे बघ, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
हा ही पळी आहे ना,
हा, ते ते सगळं
पळी.
हे तर पळी नको, पळी नको, पळी नको, पळी नको, पळीला वास येईल. हे घे.
अरे हे काढायचं आपल्याला.
व्हेरी गुड Very good.
काढायचं आहे का? नाही राहू दे ना,
हे घ्या, हे घ्या,
जाऊ दे.
एक ते गेलाय ना तर फेकून टाक त्याला.
हे घ्या, हे काढा.
आम्ही एक नवीन काहीतरी ट्राय करतोय आता. नॉर्मली ह्याच्यामध्ये फक्त एक वाईट जातं, आता आम्ही सगळंच टाकलंय. हा परत ट्राय करूया.
आता एकदम पप्पी देतो.
ओहो, याचं चॅनल सबस्क्राईब करा, दस्ताखान. हे बघून लोक तुझं चॅनल सबस्क्राईब करणार.
चला, पहिला आपला
हा, वीस मिनिटं झाले.
काय करायचं?
पुढे बिर्याणी खोलून परत ठेवायची की नको?
चिकन सिक्स्टी फाय आपण ट्राय करूया. पहिली चिकन सिक्स्टी फाय आपली.
आणि पाच मिनिटं देऊ.
फादर कुठे जॉबला? फादर फादर होते ना ते जॉबला कुठे?
सुपर, एक नंबर, जबरदस्त.
ते काय कार नाही आले का? कार कार तुमची होती व्हाईटवाली?
हा
काकाजी म्हणजे अजून एक कोणतरी होतं, ते गेले का त्यांच्या घरी?
बाजूला हा तू ते करतो ना.
संपा लागला मला वाटतं. हे उठा तुम्ही तिथून, हे उठा, बरोबर आहे, उठा आता तिथून, संपू नका लगेच.
अजून एवढं आहे. कडक झाली, कडक झाला.
थोडासा भात फक्त मोकळा करूया, बाकी गरज नाही करायची.
चला, फायनली वाजलेले आहेत पावणे दहा आणि आपलं सगळा biryani chicken sixty five सगळं रेडी झालेलं आहे. आता फटाफट आपल्याला हे खायचं आहे आणि निघायचं आहे, कारण उद्या लवकर उठायचं आहे.
बसायचं मग, बसायचं बसायचं.
हे तू कुठं बसशील?
मी तिथे तुझ्या बाजूला
मेरी जान येतो.
यो. हा ह्याला घेतला मी व्हिडिओमध्ये, ह्याला ह्याला मी व्हिडिओमध्ये घेतलेला
मी मालकाला घेतलंच नाही यार. असा असा
हे मालक आहे
आहे. ऍक्च्युली हा मालक नाही आहे, पण हा असं बोलतो की हा मालक आहे.
आहेच आहेच ऑर्गनायझर यार,
हात काढ ना, हात काढ.
या हा ऑर्गनायझर आहे आणि हा आपला शेफ आहे आणि दुसरा एक शेफ आहे तो बाहेर आहे तो अं, या हा बघा, हा एक शेफ आहे आपला, ह्याला सगळेजण ओळखतात.
तो मास्टर शेफ आहे.
हा एक नवीन चिकना बॉय आहे, माहिती ते काय आहे, मिरगुंड बोलतात आमच्यात ते.
हे घे, हे टाकून दे. ए, याचं काय नाव आहे? याचं नाव काय? ओके ओके, टाकून घ्या हे सगळ्यांना.
मसाला कमी जास्त झाला तर मागून घ्या.
आणि हे काय
त्यात मसाला जास्त कोणाला लागतो तर
हे मेन मेन
हे मेन आहे आपलं.
एक दोन तीन.
आले का तिथं?
आता पटापट आपण खाऊया आणि निघूया.